नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा मिशन आरंभ जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याद्वारे या ठिकाणी इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा जो पेपर झाला, इयत्ता चौथीचा जो पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन हा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहिलाच असेल. त्यानंतर आता इयत्ता सातवीचा या ठिकाणी आपण पेपर न टाकता तुम्हाला ॲन्सर म्हणजे उत्तरसूची या ठिकाणी मी टाकत आहे. ती उत्तरसूची अत्यंत विश्वसनीय अशी उत्तरसूची आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुमची प्रश्नपत्रिका घ्यायची आहे आणि त्या प्रश्नपत्रिकेवरती या ठिकाणी आपण बरोबर उत्तर लिहिलं किंवा नाही याची खात्री करायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही प्रश्नपत्रिकेवरती बरोबर उत्तराला टिक देखील करू शकता. म्हणजे तुमचे किती उत्तरं बरोबर आलेत आणि किती चुकलेत याची तुम्हाला माहिती होईल आणि तुम्हाला तुमचे मार्क किती मिळतात हे पाहता येईल. चला तर मग लगेचच पेपर क्रमांक एक प्रथम भाषा व गणित म्हणजे मराठी आणि गणिताचा जी प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्ही सोडवली त्या प्रश्नपत्रिकेचे उत्तरं आपण प्रश्न क्रमांकानुसार या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, क्वेश्चन नंबर एक होता, त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नववा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर दहावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अकरावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि चार, बारावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेरावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि चार, चौदावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंधरावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोळावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतरावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर अठरावा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकवीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन, बावीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेवीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचवीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सव्वीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्तावीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणतीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकतीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बत्तीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेहतीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौतीसवा प्रश्न त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पस्तीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. छत्तीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सदतीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पहा, प्रथम भाषा मराठी आणि गणित याचीही उत्तर आहेत. त्यानंतर अडोतीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चव्वेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे दोन आणि तीन. पंचेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. शेहेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्तेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणपन्नासवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पन्नासवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आणि चार. एक्कावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेपन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चोपन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि चार. पंचावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. छप्पनवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि दोन. अठ्ठावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणसाठवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. साठवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकसष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बासष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर त्रेसष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौसष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पासष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सहासष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदुसष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अडुसष्टवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणसत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकाहत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बहात्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि चार. चौऱ्याहत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि चार. पंच्याहत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रथम भाषा आणि गणित या विषयाची ही जी उत्तरसूची आहे ती उत्तरसूची पाहिली. त्यानुसार तुम्हाला पहिल्या पेपरला पेपर क्रमांक एकला किती गुण मिळाले आहेत याची जाणीव झालीच असेल. आता यानंतर आपण या ठिकाणी पेपर क्रमांक दोन या पेपर क्रमांक दोनचे म्हणजेच तृतीय भाषा इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणीची जी उत्तरं आहेत ती उत्तरं क्वेश्चन नंबर एकचं कित काय ॲन्सर आहे यासह पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपण या विश्वसनीय अशा उत्तरसूचीतून पाहणार आहोत. तुम्ही आता काय करायचं आहे की तृतीय भाषा पेपर क्रमांक दोन हा पेपर तुम्ही समोर ठेवायचा आहे आणि क्वेश्चन क्रमांकानुसार या ठिकाणी ॲन्सरला टिक करायचे आहे आणि ज्या ठिकाणी तुमचं चुकलं आहे ते देखील तुम्हाला लक्षात येणार आहे आणि तुम्हाला किती मार्क मिळालेत हे देखील तुमच्या लक्षात येणार आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी इयत्ता सातवी पेपर क्रमांक दोन तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी. पहा, क्वेश्चन नंबर एकचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. क्वेश्चन नंबर दोनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि चार. क्वेश्चन नंबर तीन तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चारचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि तीन. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चोवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पस्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. छत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सदतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर अडोतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडतीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पहा, पेपर दोनची उत्तर आहे. चाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर त्रेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चव्वेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. शेहेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणपन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एक्कावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि तीन. बावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेपन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चोपन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन. पंचावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. छप्पनव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्तावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणसाठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. साठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सहासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
त्यानंतर अडुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणसत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकाहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बहात्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौऱ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि पंच्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने आपण इयत्ता सातवी या सातवी इयत्तेचा पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन या दोनही पेपरची जी उत्तरसूची आहे ती उत्तरसूची या ठिकाणी पाहिली.